ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही. तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही. तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत सिद्धिविनायक मंदिर दादर. आधी आपण वांगणी ते दादर लोकल ट्रेनचे तिकीट्स काढले. ट्रेनमध्ये चढताच आम्हाला बसायला जागा मिळाली. ट्रेनने स्पीड पकडला आणि आम्ही पोहोचलो दादर स्टेशनला. उतरायला गर्दी होती. फायनली दादर स्टेशनला उतरलो. एस्केलेटरचा वापर करून ब्रिजवर गेलो. ब्रिज क्रॉस करून वेस्टला गेलो. सिस्टरने गजरा खरेदी केला. दादर शहर फूड मार्केट खूप प्रसिद्ध आहे. दादर स्टेशन ते सिद्धिविनायक मंदिर आम्ही चालतच गेलो. बाप्पासाठी नारळ आणि हार घेतला. मंदिरमध्ये एंट्री करताना स्त्री पुरुष दोन वेगळ्या रांग आहेत. आज दर्शनासाठी खूप गर्दी होती मंदिरामध्ये. आम्ही लाईन मध्ये उभे राहिलो. एक तास तीस मिनिट मध्ये आम्ही बाप्पाच्या गाभाऱ्याजवळ जाऊन पोहोचलो.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवितो भवपाशा.
क्लेशांपासून सोडवितो रे भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
विनायकाय ताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।